सोलापूरच्या खासदार प्रणाली शिंदे यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर, तसेच निवडणूक जवळ असल्यामुळे आपण उद्घाटन करत आहात, मग कधीही सेवा चालू होणार, हे आधी जरी सेवा चालू झाली असतील तर बरं झालं असतं. कारण असे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये भाजपा, शिंदे गट, अजित पवार गट भरघोस मतांनी निवडले पाहिजे. या प्रयत्नांना पाहून हा उद्घाटन होत असल्याचं देखील बोलले जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पुणे, सोलापूर व अनेक ठिकाणी झालेले योजनेचे उद्घाटनाप्रसंगी खासदार सुप्रिया सुळे, प्रणाली शिंदे.
लोकांनी ज्या पद्धतीने आंदोलन केलं, पाऊस
विरोधकांना पुणेकरांची घेणं देणं नाही. पुणेकरांची घेणं देणं असतं तर 2008 साली विचार आला होता पुण्याला मेट्रो सुरू करण्याचा. एक साधा दगड देखील ते टाकू शकले नाहीत, जे साधा एक पिलरही उभा करू शकले नाहीत, त्यांनी टीका करणं हे हास्यास्पद आहे. एक प्रकारे मला असं वाटतं की त्यांचं फ्रस्ट्रेशन आहे, आम्ही काहीच करू शकलो नाही, यांनी एवढ्या कमी वेळात हे कसं केलं, ते फ्रस्ट्रेशन त्यांच्या आंदोलनात पाहायला मिळालं.
दौऱ्यावरून राजकारण सुरू झालं. एका साईडला सांगितलं की पंतप्रधान आले नाही आणि दुसऱ्या साईडला शरद पवारांनी सभा घेतली, अशा अनेक टीका आणि मीम सध्या व्हायरल व्हायला लागले.
असं आहे, राजकीय सभा नव्हती, हा सरकारी कार्यक्रम होता आणि पंतप्रधानांच्या कार्यक्रमाला 50,000 लोक येतात. ठीक आहे, कोपऱ्यातली सभा नाहीये, त्यामुळे 50,000 लोक ज्या सभेला येतात, इतका पाऊस पडत असताना, शाळांना सुट्टी आपण दिलेली असताना, रेड अलर्ट असताना पंतप्रधान जर इथे आले असते आणि लोकांना असुविधा केली असती तर मला असं वाटतं ते अतिशय चुकीचं घडलं असतं. पंतप्रधानांनी मोठं मन दाखवलं, त्यांनी सांगितलं मी लोकांना अडचणीत टाकत नाही. विरोधक राजकारण करतात, त्यांना त्याशिवाय दुसरा धंदाच नाही.
आणि आज तुम्ही लोकांना सांगताय की एअरपोर्टचं उद्घाटन होत आहे, म्हणजे नेमकं काय चाललंय तुमचं? आणि ते पण ऐन इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही एअरपोर्टचं उद्घाटन करताय. विमान सेवा कधी सुरू करणार आहात?
मला अतिशय आनंद आहे की सोलापूरच्या नवीन एअरपोर्टचं देखील उद्घाटन होत आहे. खरं म्हणजे माननीय मोदीजींनी या देशाच्या एव्हिएशन सेक्टरमध्ये जे परिवर्तन करून दाखवलं ते अभूतपूर्व अशा प्रकारचं परिवर्तन आहे. त्या एअरपोर्टमध्ये काय काय अडचणी होत्या, या खरं म्हणजे दादांनी सांगितल्या, आपल्याला कोर्टापर्यंत, सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन त्या अडचणी आपण दूर केल्या. सोलापूरकरांना त्यांचं एअरपोर्ट मिळत आहे आणि भारताचे नागरी उड्डयन राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलेलं आहे की नुसतं एअरपोर्ट नाही, तर लवकरच सोलापूरला विमान सेवा देखील सुरू होणार आहे. ती विमान सेवा सुरू करण्याची व्यवस्था देखील झालेली आहे. कारण काल जसं उद्घाटनाचं या ठिकाणी घोषणा झाली, तसे काही लोकांच्या पोटात दुखू लागलं आणि त्यांनी सोलापूरला पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की उद्घाटन तर करताय, पण विमान येणार कधी? काळजी करू नका, विमानतळही केलाय, विमानही येणार आहे, विमान सेवाही त्या ठिकाणी सुरू होणार आहे आणि सोलापूरची कनेक्टिव्हिटी हळूहळू संपूर्ण भारतामध्ये त्या ठिकाणी करण्याचं काम हे आपण करतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.